नमस्कार मित्रांनो, आजच्या या लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपणास काही हवं आहे का? काही हवं असेल तर यस लिहायचं आहे आणि काहीच नको असेल तर नो लिहायचं आहे आणि काय हवं आहे ते कमेंटमध्ये लिहायचं आहे. आशय आहे रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि सत्य माहिती. लक्षात आलं का? आज जी महाराष्ट्राची 14 कोटी लोकसंख्या आहे, तर त्यातील निम्मी जी ग्रामीण भागात राहते त्या जनतेसाठी पुढील 25 वर्षासाठी मोफत वीज किंवा जलजीवन मिशन अंतर्गत पाणी असेल किंवा नदीजोड किंवा स्थिरीकरण प्रकल्पाद्वारे सिंचनाची सोय आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा विद्यमान परिस्थितीत असलेले परत अधिग्रहणाची कारवाई सुरू असलेले किंवा प्रस्तावित आता अधिग्रहण प्रक्रिया सुरू होणारे जवळजवळ एकूण गोळा बेरीज केली तर 3000 किलोमीटरचे एक्सप्रेसवेज असतील. तर बिजली, पाणी, सडकमध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात बदल पाहत आहात. आपणास काही हवं आहे का? कमेंटमध्ये लिहा. होय असेल तर यस क्लिक करायचं आहे, नाही असेल तर नो क्लिक करायचं आहे आणि काय हवं आहे ते लिहा. जे कोणी हे लाईव्ह पाहत असतील त्यांच्यासाठी प्रश्न आहे, आपणास काही हवं आहे का? शिक्षण आता सगळ्यांना माहिती असेल की पुढील वर्षापासून CBSEच्या आधारावरती ग्रामीण भागात देखील सरकारतर्फे शिक्षण प्रदान केलं जाणार आहे. आरोग्याच्या बाबतीत पाहिलं तर आता नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा जे विद्यमान परिस्थितीतले आरोग्य केंद्र आहेत तर त्याचं पुढं उपजिल्हा रुग्णालयामधलं रूपांतर असेल तर त्याचं देखील आता तुम्ही पाहता की जोरात कारवाई सुरू आहे. रोजगाराच्या बाबतीत जर विचार केला तर तुम्ही पाहत असाल की जे काही व्यावसायिक शिक्षण पूर्ण केलेले आहेत आणि ज्यांना नोकरी नाही आहे तर त्यांना लाडका भाऊ म्हणतो आपण त्याला, त्या आशयाने त्या लोकांना स्टायपंड किंवा बेरोजगारी भत्ता म्हणू शकता त्याला, तर देण्यात येत आहे. आणि बाकीचे जे कामावरती रुजू झालेले असतील त्यांना तर विषयच नाही की त्यांना त्यांचं जे काही त्यांचं मानधन आहे ते त्यांना मिळतच असेल. राहिली गोष्ट सत्य माहिती, तर सत्य माहितीच्या बाबतीत मात्र थोडंसं तुम्ही व्यक्तिशः सावध राहणं गरजेचं आहे. मला कुठल्याही विशेष अशा बातमीकडे घेऊन जायचं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं ठरणार आहे. काल जो गोंधळ झाला आणि त्यानंतर जो तिथं चाचणी अहवाल आला तर त्याच्यामधलं तुम्हाला लक्षात येईल मला कुठल्या विषयावरती बोलायचं आहे. आपणास काही हवं आहे का? आपला कौल द्यायचा आहे, हवा असेल तर होय.